नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सरपंच रिक्त जागा प्रलंबित ठेवल्याच्या निषेधार्थ माजी महिला सरपंचाचे आमरण उपोषण. कल्याण तालुक्यातील ग्रामपंचायत गोवेली रेवती येथील सरपंच रिक्त जागा प्रलंबित ठेवल्याच्या निषेधार्थ माजी महिला सरपंच पूजा जाधव यांनी कल्याण तहसीलदार कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे.
ग्रामपंचायत गोवेली रेवतीचे रिक्त सरपंच पद जागा भरणे पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून प्रलंबित आहे. ही बाब पूजा जाधव यांनी ठाणे जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तात्काळ दखल घेऊन कल्याण तहसीलदार यांना आदेश देण्यात आले आहेत. गोवेली रेवती ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित असल्याने सरपंच रिक्त पद जागा भरणे जाणीवपूर्वक रिक्त प्रलंबित ठेवून अनुसूचित जातींवर अन्याय करून घटनाबाह्य कृत्य केले जात असल्याचा आरोप जाधव यांनी केला आहे.
एस सी समाजाची सरपंच असून गेली चार वर्ष मी सरपंच पदाचा व्यवस्थित कारभार सांभाळला, परंतु जातीवादी सदस्यांनी एकत्र येऊन त्यांनी माझ्या विरोधात एक एप्रिल रोजी तहसीलदार सेजल सचिन सेजल यांनी एक एप्रिलला अविश्वासाचा ठराव पारित करून मला निलंबित करण्यात आले. यापूर्वी उपसरपंच कारवाम घुडे याला गेल्या वर्षी तिसरं अपत्य झालं, त्याविरोधात एका व्यक्तीने तक्रार केली असताना तहसीलदार सचिन सेजल यांनी ते प्रकरण दाबून ठेवलं आणि जो माणूस चांगलं काम करीत होता त्याला निलंबित करण्यात आलं. मग आता तुम्ही सांगा, जर एस सी आणि वंचित समाजांना नेहमी जर असा अन्याय होत असेल तर त्यांनी इलेक्शनला कधी उभं राहूच नाही का, त्यांनी समोर कधी येऊच नाही. मग आरक्षण तुम्ही का पाडता? जिथे एस सीचं आरक्षण असतं तिथे नेहमी नेहमी असेच प्रकार घडले जातात. मग यापुढे माझी शासनाला विनंती असेल का नका तुम्ही आरक्षण पाडू आणि नका तुम्ही एस सी आणि वंचितांच्या जीवाशी खेळू. जर मला जर सरपंचाचं इलेक्शन आज दोन महिने आम्ही पाठीमागे लागलो तहसीलदारांच्या की इलेक्शन लावा, परंतु सचिन सेजल हे इलेक्शन लावायला तयार नाहीत. खुद्द कलेक्टर साहेबांचे आदेश असून सुद्धा तहसीलदार हे कानाडोळा करीत आहेत. जर आज तहसीलदारांनी जर इलेक्शन जर लावलं नाही तर मी आज आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. आणि उपसरपंच कारवाम घुडे हा शासनाची फसवणूक करीत असून तो आज गोवेली गावच्या सरपंच पदाची धुरा सांभाळीत आहे. यासारखे दुर्दैव काहीच असू शकत नाही. प्लीज मी शासनाला विनंती करते की मला न्याय मिळवून द्या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.